जय भीम. अ, माझं नाव Praful Jadhav. मी ओवळे पनवेल इथून आलेलो आहे. आज सव्वीस जानेवारी अ, म्हणजेच सी के हायस्कूल प्रजासत्ताक दिवस आहे आणि आज प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान स्पर्धा घेण्यात येत आहे.
प्रजासत्ताक.
संविधान स्पर्धा म्हणजे अ, त्या संविधानात काही आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्या सर्व प्रश्नांची लेखी उत्तरे तुम्हाला द्यायचे आहेत. आणि त्याचं एक अ, एक प पहिली पायरी म्हणून आम्ही एक स्प स्पर्धा घेतली आहे आणि त्या पहिली पायरीचा आम्ही पुढे अ, मोठा एक उपक्रम राबवणार पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी सर्वात जास्तीत जास्त सहभागी होऊन पार्टिसिपेट करणं हेच आमचं उद्दिष्ट आहे. आमचंच उद्दिष्ट नाही, म्हणजे बाबासाहेबांचं एक मत होतं की संपूर्ण भारताला संविधान कळणं, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे त्यांचं एक उद्दिष्ट होतं. स्वातंत्र्यपूर्वी काळात एखादा राजा म्हणजे एका राणीच्या पोटातून जन्म घेत होता, पण संविधानानंतर जेव्हा सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीसशे पन्नास रोजी जेव्हा संविधान अंमलात आलं तेव्हा असं झालं की राजा लोकांच्या मतानुसार तो निवडू लागला आणि हेच आपल्याला अजून माहिती नाही आहे. तर सर्वांनी जेव्हा पुढे स्टेप आहे, आमची पायरी आहे, महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल महा महाराष्ट्रामध्ये स्पर्धा घेणार आहोत, संविधान स्पर्धा, लेखी प्रश्नोत्तर स्पर्धा, त्याच्यामध्ये सर्वांनी सर्वात जास्तीत जास्त सहभागी होऊन पार्ट पार्टिसिपेट करणं हीच आमची इच्छा आहे. जय हिंद, जय भारत.